तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
हां, तर असं शेततळ्यात आपल्या पाणी आहे आणि पाणी ते बोरचं थोडं थोडं बार पाणी एकत्र साठवून मग झाडांना देतो. तर इथं मी पाणी चालू आहे का नाही बोर हे पाण्यासाठी आलते. तर चला मग आपल्याला तर इथं आपण सोलर चालू केलं आणि इथे आपोआप झाडांना पाणी जातं. हे पहा झाडांना किती कैऱ्या लागलेल्या, मोठी साईज झालेली, आत पण भरपूर असे आहेत. तर आज मी तुम्हाला म्हणजे कैरीची चटणी बनवणार आहे, त्यासाठीच मला कैरी पण न्यायची होती. आणि तर ही अशी आंब्याचे झाड आहेत आणि या झाडाला एक मोठी कैरी घेऊन जाणार आहे मी. अजून काय पाड पण लागलेलं नाही. तर ह्या आपण ह्याची चटणी बनवणार आहोत. तर अशी एक काही झाडांना ज्या झाडांना गेल्या वर्षी आलते का त्यांना तर नाही आलेलं, पण आहेत हे एक हे पण खाली अशा. आणि हा रुचिक जास्त आहे. आणि हे पण इथं पण कैऱ्यात आणि या कैऱ्याचं काही लोणचं घालत नाही कारण हे केशर आंबा आहे, पण याची मला चटणी बनवायची आहे. चक्कूला पण भरपूर असे चक्कू घरी पण नेलेत. मी पाणी लावले झाडांना आणि इथं आलेली. नंतर थोडासा कढीपत्ता घेणार आहोत. भरपूर अशा शेवग्याला पण शेंगा लागलेल्या आहेत आणि शेवग्याच्या शेंग्याची पण रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर मी शेंगा तोडून घे. तर हे पहा शेंगा भरपूर अशा गावरान आहेत आणि मी इतके घेतलेले आहेत. आणि हे झाडाला पण त्यासोबतच आपण पेरू पण घेणार आहोत. तर असे आहेत. त्यासोबतच आपण हे पिकलेले अंजीर पण घेणार आहोत. हे नाही अजून पिकलं. आणि पक्ष्यांनी पण आता उन्हाळ्यात पक्ष्यांना पण खायला काही नसतं, त्यामुळे ते जे मोठे मोठे असतात का ते असे खातात हे पण. आणि काही पिकलेले आहेत आणि जे पिकलेत ते पक्ष्यांना खाण्यासाठी काही नसतं, त्यामुळं आणि ते खातात. ते असे पक्ष्यांनी खाल्लेले आहेत निम्मे निम्मे.
आज मम्मीने रानातून काय आणलं आहे ती बघतो.
गहू
शेवग्याच्या शेंगा.
शेवग्याच्या शेंगा.
<laughs> सांग, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? ड्रमस्टिक. काय म्हणतात?
ड्रमस्टिक.
हां, अजून काय आणलेलं आहे?
कैरी.
हा, कैरीचं आपण काय बनवणार आहोत?
चटणी.
हा, कैरीची चटणी बनवणार आहोत.
आणि
हा, काढा ती. अजून काय काय?
कढीपत्ता.
हा, काढा पटपट.
आणि पेरू.
हा, पेरू होते भरपूर, पण एकच आणलं.
अंजीर.
हा, अंजीर.
चिकू.
चिकूला काय बोलते? सपोटा. हम्म. आणि अजून त्यासोबत काय आणलंय?
नारळ.
आणि या तुला यातलं काय आवडलं?
हे हे
काय काय नाव आहे?
ही ही
आ- त्यांना काय बोलतात?
चिक्की.
हा, अंजीर.
अंजीर.
त्याला फिग बोलतात. काय बोलतात? हम्म.
कैरी.
हम्म.
चिक्कू.
हम्म.
आणि पेरू.
आणि ही सगळं कुठलं आहे?
रानात.
कुणाच्या रानात?
आपल्या.
हा, तर बोल.